Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या 4 दिवसांपासून pooja khedkar हे प्रकरण गाजतं आहे आणि महाराष्ट्र देशभरामध्ये या प्रकरणानं संपूर्ण जे काही नोकरी क्षेत्र आहे किंवा मग केंद्रीय व्यवस्था आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये सगळं ढवळून निघालेलं आहे. आणि देशभरामध्ये आज जर पाहायला गेलं तर सगळ्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये pooja khedkar हे प्रकरण सध्या गाजतं आहे. pooja khedkar नावाच्या या नव्या झालेल्या IAS अधिकाऱ्यांनी दिव्यांगाचं प्रमाणपत्र जे आहे ते मिळवलं आहे आणि ते कशा प्रकारे मिळवलं आहे, खरं तर दिव्यांग बांधवावर एक प्रकारे त्यांनी अन्याय केलेला आहे. तिथली जागा जी आहे ती एक खाल्लेली आहे आणि दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते त्यांना नगरच्या जिल्हा रुग्णालयामधून मिळालं अशी माहिती मिळाली आहे. आता दिव्यांग जी काही संघटना आहे त्या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष माझ्यासोबत आहेत, आठवले माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार त्यांच्या काय भावना आहेत, कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी जाणून घेणार. तुमचं marathi maharashtraमध्ये स्वागत आहे. pooja khedkar हे प्रकरण तुम्हाला माहीतच आहे, मात्र कशा प्रकारे तुमच्यावर अन्याय झालेला आहे, काय सांगता येईल याबद्दल?
pooja khedkar ज्या म्हणजे पाथर्डी तालुक्यातील ज्या महिला आहेत हे प्रसारमाध्यमातून मला समजलं, परंतु UPSCला ज्यावेळेस त्यांनी म्हणजे ॲप्लिकेशन केलं, आवेदन केलं, तर त्या UPSCला ॲप्लिकेशन करताना त्यांनी मी दृष्टीदोषाने बाधित आहे असं म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाला त्यांनी सांगितलं आणि दृष्टीदोष असताना त्यांना मनोविकार सुद्धा आहे असंही त्यांनी दोन्ही सर्टिफिकेट सादर केले. परंतु ते सर्टिफिकेट आयोगाला संशयास्पद वाटले आणि संशयास्पद वाटल्यामुळं pooja khedkar यांना आयोगाच्या ध्येयधोरणास अनुसरून, नियमास अनुसरून त्यांनी एम्स रुग्णालय इथं म्हणजे आपली वैद्यकीय चाचणी करून घेण्यास आदेशित केलं. परंतु ज्या pooja khedkar ह्या भारतीय प्रशासन सेवेत रुजू होताना त्यांनी प्रथमतः आयोगाच्या आदेशाचं अनुपालन करणं अपेक्षित होतं, कारण हा मेसेज असा इतक्या वायुगतीनं, शीघ्रगतीनं दिव्यांग व्यक्तींमध्ये संभ्रम करणारा म्हणजे प्रसारित झालेला आहे की दिव्यांग सर्टिफिकेट दाखवून आपल्याला IAS नोकरी मिळावी ही जी प्रथम ती धारणा होती, मग ती आयोगाच्या आदेशाचं अनुपालन का होत नाही त्या pooja khedkarकडून? म्हणून आयोगाला त्या बाबतीत एक म्हणजे संशय अधिक बळावला त्यांचा. त्यांनी एकूण 6 वेळा त्यांना वैद्यकीय तपासणीचे आदेश दिले आणि वैद्यकीय आदेश तपासणीचे दिलेले असताना pooja khedkar त्यांनी 6 वेळा वारंवार त्या वैद्यकीय तपासणीला नकार दिला आणि नकार दिल्यानंतर संशय अधिकच बळवला. मग ते प्रकरण प्रशासकीय लवादाकडे गेलं आणि प्रशासकीय लवादानी pooja khedkar यांची जी मागणी होती दिव्यांग सर्टिफिकेटची ती फेटाळली आणि फेटाळलेली असताना pooja khedkar यांनी तो संशय अधिक बळावा असे कृत्य केलं आणि त्या प्रशासकीय लवादाला आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाला खाजगी वैद्यकीय प्राधिकरण.
मला या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दिव्यांग असताना तुम्हाला कशा प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागतं, अशा प्रकारच्या नोकऱ्या मिळवण्यासाठी किती तुम्हाला परिश्रम घ्यावे लागतात, मात्र pooja khedkar सारख्या डोळस असणाऱ्या विद्यार्थिनीने एखाद्या नव्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळवून नोकरी मिळवायची आहे, तुमच्या अधिकारावर किंवा तुमच्या नोकरीवर ही गदा आहे असं तुम्हाला वाटत नाही?
दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग व्यक्ती हक्क अधिकार अधिनियम 2016 नुसार 4% आरक्षण नियुक्तीमध्ये आहे, वर्ग 1 ते वर्ग 4 मध्ये. परंतु हे सुपर क्लास 1चं जे पद आहे हे सुद्धा आरक्षणातच येतं, परंतु त्याची पूर्ण निकष आणि नियमावली पूर्ण करूनच ते आरक्षण बहाल करावं लागतं. आता pooja khedkarनी नवा प्रताप असा दिव्यांग लोकांसमोर उभा केला की मनोविकारचं सर्टिफिकेट दिलंय आणि जनहितार्थ जे निर्णय होणार आहेत त्यांच्या स्वाक्षरीने किंवा सहीनं हे निर्णय हे म्हणजे असे निकोप होणार आहेत का, किंवा ह्या निर्णयाची लोकाभिमुख जी फलश्रुती ही लोकांना व्यवस्थित मिळणार आहे का? ह्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रामुळे ही सगळी समस्या निर्माण झालेली आहे. आणि हे दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र कोणताही उमेदवार जर सेवेत रुजू झाला तर त्याची पडताळणी व्हावी लागती, म्हणून त्या आयोगाने त्यांना सांगितलं होतं, तुमचं वैद्यकीय तपासणी आम्हाला करायची, परंतु खाजगी वैद्यकीय प्राधिकरणाचं सर्टिफिकेट जे की आयोगाला लागू होत नाही असं pooja khedkarनी जे तिथं सादर केलं, हा एक प्रशासकीय उन्मत्तपणा त्यांच्याकडून झालेला आहे असं वाटतं मला.
दिव्यांग संघटनेकडून तुमची काय मागणी आहे आणि कशा प्रकारची ही सगळी व्यवस्था झालेली आहे?
दिव्यांग कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष म्हणून ही मागणी करू शकतो की मी सध्या दिव्यांग आयुक्तालयाला मी माझी तक्रार दाखल केलेली की त्या दिव्यांग आयुक्ताला एवढे अधिकार आहेत, जरी ते समपदस्थ पद असलं भारतीय प्रशासन सेवेतलं, त्यांनी त्या पदाचा पुरेपूर वापर करावा. एखाद्या दिव्यांगांनी इतर दिव्यांगांच्या हक्क आणि अधिकारावर जर गदा आणले असेल आणि ते मिस असेल, फ्रॉड असेल, तर दिव्यांग आयुक्तांनी एक दिव्यांग ऍक्टनुसार अनुच्छेद 82 खाली त्याचे पुरेपूर अधिकार वापरावात आणि pooja khedkar यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून दिव्यांग आयुक्तालयाने जी pooja khedkar या प्रकरणात जी एकसदस्यीय समिती नियुक्त केलेली आहे केंद्र सरकारने, त्या समितीच्या सदस्यांना असा अहवाल सादर करावा जेणेकरून pooja khedkar या पुन्हा एकदा UPSCच्या परीक्षेला सामोरे जातील आणि नव्यानं त्यांना ते पूर्ण करावं लागेल, अशी आमची पूर्णतः मागणी आहे.
तुम्ही तुमची एक जागा, थोडक्यात तुमची एक जागा जी आहे ते इकडं pooja khedkar नावाच्या एका विद्यार्थिनीने खाल्लेली आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमच्या जागेवर तर त्यांनी आक्रमण केलेलंच आहे, परंतु जी जागा त्यांना निकषाच्या अधीन राहून प्राप्त करणं अपेक्षित होतं त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. खरंच त्या दिव्यांग असतील तर त्याचं welcome आहे, परंतु ते दिव्यांगत्व सर्टिफिकेट जे आहे त्यांच्याकडं ते म्हणजे दिनांक 14/9/2018च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आदेशानुसार ते पडताळणी होणं अपेक्षित आहे आणि तर त्याचा निकोप आणि खोलवर तपास होणं अपेक्षित आहे. याच्यात कोण कोण म्हणजे त्यांना सहकार्य करणार, त्यांना विशेष सहाय्य करणार, याचीही चौकशी होणं आमच्या संघटनेकडून अपेक्षित आहे.
केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून काय मागणी आहे तुमची? की कशा प्रकारे
केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून आमची ही मागणी जी म्हणजे प्रकरणाची तपासणी करण्यासाठी एक सदस्यीय समिती निर्माण झालेली आहे, त्या समितीच्या अहवालाच्या अनुषंगानं केंद्रीय लोकसेवा आयोगानं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेला अहवाल, पुन्हा लाल बहादूर शास्त्री अकादमीला पाठवलेला अहवाल, ह्या दोन्ही अहवालाची खात्री करून आणि आमची एकत्रित मागणीची खात्री करून pooja khedkar यांचं UPSCचं जे झालेलं नामांकन आहे हे रद्दबातल करावं अशी आमची मागणी आहे. कारण दिव्यांग व्यक्तींचा संभ्रम त्याशिवाय दूर होणार नाही अशी माझी स्पष्ट धारणा आहे.
या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाही, तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, तर काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे?
आम्ही जर आमच्या मागणीची प्रतिपूर्ती झाली नाही तर आम्ही ज्या अकादमीमध्ये ह्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं, जे की त्या लाल बहादूर शास्त्री मसुरी म्हणून तिथून सगळे म्हणजे बाहेर पडतात असे उमेदवार, त्या मसुरीचं पूर्ण एक ब्रीद आहे सीलम परमभूषणम, हेच ब्रीद जर बाधित होत असेल तर आम्ही त्या संचालकाकडे आमची तक्रार करण्याची पुढची आम्ही तयारी म्हणजे निर्धारित केलेली आहे. जर ह्या पूर्ण प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला योग्य तो प्रतिसाद नाही दिला आणि त्याच्यात राजकीय वरदहस्ताचा शिरकाव झाला तर अधिकच आम्ही व्यथित होऊन आम्ही त्या मसुरीच्या संचालकाकडे किंवा त्या अकादमीकडे आमची तक्रार करण्याची तयारी पूर्ण झालेली आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. हे आठवले होते आणि ह्यांच्या अशा व्यथा आहेत की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणावर ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी होऊ नयेत. म्हणजे एकीकडं pooja khedkar नावाच्या जी काही विद्यार्थिनी आहे किंवा मग नव्यानं जी झालेली IAS अधिकारी आहे त्यांनी यांची एक जागा खाल्लेली आहे, दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेलं आहे, ते कसं मिळवलेलं आहे, लोकसेवा आयोगानं या सगळ्या गोष्टी पडताळणी करून का पाहिल्या नाहीत किंवा मग अशा प्रकारची नियुक्ती का दिली, या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. दिव्यांग संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आठवले होते आणि आठवल्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी पडताळणी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांचं जे काही पद आहे ते रद्दबातल करण्यात यावं, अन्यथा या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कायद्यानं न्यायालयाचे किंवा मग लोकशाही मार्गानं दरवाजे ठोठावे लागतील, अशा प्रकारची जी आहे ते या ठिकाणी मागणी यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी Sangram Dhanwe, Marathi Maharashtra news, Beed.
झालं ओके.
Yes.